विधानसभा निवडणुकीदरम्यान विद्यमान आमदार तथा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांना विरोध दर्शवणारे सुरेश पाटील, विजय देशमुख यांना मतदान करू नका म्हणून लोकांना सांगणारे बिजू प्रधाने, माजी नगरसेविका मंदाकिनी तोडकरी, माजी स्थायी समिती सभापती पद्माकर नाना काळे, माजी उपमहापौर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेले दिलीप कोल्हे, सुभाष डांगे यांनी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपामध्ये प्रवेश केला आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोटे, शहराचे अध्यक्ष रोहिणी तडवळकर, महिला अध्यक्षा रंजिता चाकोते या नेत्यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. प्रवेशानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सर्वांसोबत फोटो देखील काढल्याचे समोर आले आहे. याचवेळी माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार यशवंत माने हे सुद्धा या ठिकाणी एका कामानिमित्त गेल्याचे फोटो सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहेत.